शिवीगाळ केली म्हणून थेट शीर केले धडापासून वेगळे, कोलशेत येथे निर्घृणपणे करण्यात आलेल्या हत्येचा अखेर पोलिसांनी केला उलगडा. कोलशेत येथे एका सिक्युरिटी सुपरवायझरचे शीर छाटून हत्या करण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला होता. कोलशेत येथे एका सिक्युरिटी सुपरवायझरचे शीर छाटून हत्या करण्यात आल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला होता. या प्रकरणात आता ठाणे गुन्हा अन्वेषण शाखेने इमारतीतील सुरक्षा रक्षकाला अटक केली आहे. प्रसाद कदम असे आरोपीचे नाव असून सुपरवायझरने शिवीगाळ केल्याने त्याने हे कृत्य केल्याचे तपासात समोर आले आहे. त्याचे मानसिक संतुलनही सुस्थितीत नसल्याचे तपासात समोर आले आहे. कोलशेत येथे एका शॉपिंग कॉम्प्लेक्स आहे. सोमवारी पहाटे या इमारतीच्या गच्चीवर सफाई कर्मचारी गेले असता सिक्युरिटी सुपरवायझर सोमनाथ देबनाथ यांचा मृतदेह आढळून आला होता. त्याचे शीर धडावेगळे झाले होते. तसेच त्याच्या डोक्यावर, चेहऱ्यावर, मानेवर आणि पाठीवर ठिकठिकाणी शस्त्राने वार करण्यात आले होते. या घटनेनंतर संपूर्ण शहरात खळबळ उडाली होती. तसेच समाज माध्यमावर त्यांच्या मृतदेहाचे चित्रीकरण प्रसारित झाले होते. त्यामुळे कोलशेत भागात भीतीचे वातावरण निर्माण झाले होते. या हत्येप्रकरणी कापूरबावडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर या प्रकरणाचा समांतर तपास ठाणे गुन्हे अन्वेषण शाखा युनिट 5 वागळे इस्टेटकडून सुरूच होता. पोलिसांनी CCTVच्या आधारे आरोपीचा शोध सुरू केला होता. त्यावेळी इमारतीतील सुरक्षा रक्षक प्रसाद कदम हा सोमनाथ याच्यासोबत उद्वाहकामध्ये जात असल्याचे आढळून आले होते. तर परतताना कदम एकटाच होता. त्यामुळे हत्या त्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. युनिट 5चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विकास घोडके यांच्या पथकाने अखेर कदम याचा शोध घेऊन त्याला अटक केली. सोमनाथ याने प्रसाद याला शिवीगाळ केली होती. तसेच त्यांच्यामध्ये यापूर्वीही वाद झाले होते. सोमनाथ याने शिवीगाळ केल्याने त्याची धारदार शस्त्राने हत्या केल्याची कबुली प्रसाद याने दिली आहे. प्रसाद याचे मानसिक संतुलन सुस्थितीत नसल्याचे प्राथमिक समाज तपासात समोर आले आहे. प्रसाद याची सखोल चौकशी पोलिसांकडून सुरू आहे.
काल आपण अटक केलेली आहे. तर आता त्याची जी आपण कोर्टासमोर त्याला हजर केलं असता त्याची जी PCR आहे ती साधारणतः 26 तारखेपर्यंत त्याची PC आहे. सध्या कालच्या प्राथमिक तपासामध्ये तो त्या ठिकाणी लिफ्ट ऑपरेटर म्हणून काम करत होता आणि जो मयत आहे तो त्या ठिकाणी सुपरवायझर म्हणून काम करत होता. तर कामाच्या अनुषंगाने त्यांचे 4-5 वेळा वाद झाले होते. तसेच मैतानी आरोपीकडून एक 8,000 रुपये उसने घेतले होते. तर तेही आरोपींनी त्याचा पाठपुरावा करत होता, तर तेही पैसे मिळाले नाही हाही राग आरोपीला होता. सध्या प्राथमिक तपासामध्ये इथंपर्यंत निष्पन्न झालेला आहे. आरोपीची PC 26 तारखेपर्यंत आहे. अजून बराच तपास त्यामध्ये बाकी आहे. कामाच्या अनुषंगाने त्यांचे वाद झाले होते, त्यामध्ये त्यांनी शिवीगाळ पण त्याला केलेली होती. आता तपास सध्या प्राथमिक आहे, अजून कालच त्याला अटक केलेली आहे. तर जे काही विविध अँगल असतील तर त्याच्यावर आता पुढे तपास होईल त्याच्यामध्ये. नाही, अजून तसा तपास सुरू आहे. त्यातलं जे वेपन वापरलेलं आहे ते अजून वेपन रिकवर करणं बाकी आहे. तर वेपन रिकवर करताना ते कुठून मिळालं याच्या अनुषंगाने पूर्ण तपास केला जाईल.